नमस्कार नमस्कार मैत्रिणी हो, चला आज करू आपण मासवड्या. मासवड्याची तयारी बघा, एक कांदा बारीक करून घेतलेला आहे, किसून घेतलेला आहे, तीळ आहे, खोबरं आहे, गरम मसाला, दालचिनी, लवंग आणि खडा मसाला, बडीशोप, जिरं, ओवा, शहाजिरं, धना आणि लसूण आणि आलं आणि कोथिंबीर. आणि हे आपल्याला पिवळ्या वाटण्यासाठी मिरच्या, लसूण, कोथिंबीर आणि हा काळा मसाला तयार करेल आणि आपलं डाळीचं पीठ. चला आता पहिले सुक्या वस्तू भाजून घेऊ आपण. कढई तापत ठेवली, त्याच्यात आपल्या पहिले खोबरं टाकून घेऊ. गॅस चालू केले, खोबरं भाजून घेऊ आपण. त्याच्यात हवरी टाकायची आपल्याला. हवरी टाकल्याच्या नंतर बारीक गॅस करू. त्याच्यात आपल्याला जिरं आणि खडा मसाला टाकून घेऊ. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ हा कोरडा सुका मसाला. त्याच्यात आता कांदा, लसूण आणि आलं भाजून घेऊ. आपला मसाला हा मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊ. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते मी. सगळं कोरडं साहित्य वाटून घेऊ मिक्सरमधून. कांदा आणि आलं आणि लसूण हे गार झाले, आता ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ आपण. कांदा आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढला आहे, तर त्याच्यात आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्याच्या नंतरून हळद, काळा मसाला, धना पावडर, लाल तिखट हे वाटून घेऊ. आता कांदा आपला वाटलेला आहे. आता ही सुक्कं याच्यामध्ये आपलं हे मटेरियल काढून घेऊ. मासवडीचं सारण आपलं तयार झालं आहे. ते पहा, हिचं कांदा वाटलेला याच्यात मिक्स केलेला आहे. ते साईडला ठेवून आता आपण मसाल्याची तयारी करू. काळा मसाला सारासाठी काळा मसाला तयार केला आणि तो कढईत टाकेल. तर आता आपण हा तळून घेऊ. त्याच्यात तेल टाकून घेऊ. हळद, मसाला तळून घेऊ मिक्सरच्या भांड्यामध्ये. काळा मसाला तळला गेलाय, आता मिक्सरच्या भांड्यात काढून वाटून घेऊ. कढई तीच ठेवली मसाल्याची, त्याला तेल टाकून घेऊ आता आपण. तेल तापलं, त्याच्यात कढीपत्ता, हळद, वाटण, आपला काळा मसाला मस्त तळला आहे. त्याच्यात आता आपला काळा मसाला टाकू. चवीनुसार मीठ, चिरलेली कोथिंबीर. मसाला आपला मस्त तेल सुटलंय, त्याच्यात गरम पाणी टाकून घेऊ आपण. चला रशीला एक उकळी काढून घेऊ. चला आता आपण मासवडीचं मटण वाटून घेऊ. मिरच्या, लसूण, कढीपत्ता हे वाटून घेऊ. मिरच्या, लसूण हे वाटून घेतलेलं आणि कोथिंबीर, मीठ. चला आता हे फोडणी देऊ आपण. चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि पाणी टाकून त्याची एक उकळी काढून घेऊ. उकळी आली, त्याच्यात आपल्याला डाळीचं पीठ टाकून घेऊ सगळं. खिशी घ्यायची आपण, गठुळ्या होऊन द्यायच्या नाही आपल्या. एकसारखं हलवायचं, चांगलं पिठलं शिजवून घेऊ आता आपण. गठोळ्या मोडू यायच्या. आता आपलं मस्त फेटून झालं आहे, त्याच्यावर झाकण ठेवून घेऊ. पिठलं चांगलं शिजून देऊ.
चला, पिठलं चांगलं शिजून देऊ आता आपलं. एकदा उघडून बघू. पुन्हा एकदा झाकण ठेवून घेऊ. चला, पिठलं उघडून बघू आपलं शिजलं आहे का नाही. मस्त आपलं मासवड्याचं पिठलं शिजलं आहे. आता गॅस बंद करू आपण. खोबरं आणि कोथिंबीर आणि सुती कपडा घेतला आहे, त्याच्या पोलपाटावर आतरून पाणी शिंपडून घेतलं आहे. आपलं पिठलं शिजलं आहे. आता आपण ह्याच्यात टाकून घेऊ, काढून घेऊ. गरम गरम काढले ते हाताच्या साहाय्याने थापून घेऊ आपण गरम गरम. आपलं हे सगळं थापून झालं आहे. आता हा मटेरियल आहे ना, आपण ह्याच्यात टाकून घेऊ. मासवड्यांचं मटेरियल टाकलेलं आहे. आता ह्याच्यात अशा वड्या करून घेऊ, वळून घेऊ आपण. असे मस्त मी वळून घेतले. हलक्या हाताने वळायचं, मासाचा आकार दिला. चला, एका प्लेटमध्ये काढून घेऊ. मासवडे गार झाले. आता आपण कापून घेऊ गोल गोल. आता आपल्या मस्त छान मासवड्या तयार आहे. चला, एका प्लेटमध्ये काढून घेऊ आपण. चला तर मैत्रिणी, आपल्या छान मासवड्या झाल्या. कमेंटमध्ये सांगा मासवड्या कशा झाल्या. आवडल्या तर लाईक करा, शेअर करा आणि सरप्राईज करायला विसरू नका. असेच माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. सगळ्यांना बाय बाय.